ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि भिवंडीला पावसानं झोडपलं. रात्रभर पावसाची तुफान बॅटिंग झाली आहे. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलं. भिवंडी इथं प्रचंड वाहतुकीची कोंडी झाली. वाहन चालकांना याचा त्रास होतोय, त्यामुळे वाहतुकीचा वेगही मंदावला. तर नवी मुंबई, पनवेल आणि पालघरमध्ये तुफान पाऊस झाला. मुंबईमध्ये पावसाची रिपरिप आहे. धुळ्यातल्या कापडणे गावामध्ये भात नदीच्या पुरामध्ये एक शेतकरी बैलगाडीसह अडकला. भात नदीला पूर आला आणि पुलावरून फारसे मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी वाहत होतं. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं शेतकरी पुरामध्ये अडकला. जेसीबीच्या मदतीनं बैलगाडीला बाहेर काढण्यात आलं. सांगलीच्या दुष्काळी जत तालुक्यामध्ये परतीच्या पावसानं धुमाकूळ घातला. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे या भागातला बोर नदीला पूर आला आणि तालुक्यातल्या हळी बालगाव दरम्यान असणाऱ्या विजापूर मार्गावरचा पूल पाण्याखाली गेला. त्यामुळे या मार्गावरची वाहतूक काही काळ ठप्प झाली. मावळमध्ये एकनाथ शिंदे पक्षानं जोरदार तयारी सुरू केली. भोर, वेल्हा, मुळशी मतदारसंघात पक्षानं शक्ती प्रदर्शन केलं. संजय निरुपमांच्या उपस्थितीमध्ये पक्षाची बैठक पार पडली. बाळासाहेब चांदेरे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि तीनही मतदारसंघ शिंदे पक्षाकडे आले पाहिजेत हे ध्येय समोर ठेवून सर्वांनी कामाला लागा असे आदेश निरुपम यांनी दिले. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार आज शिर्डी दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या शिर्डी मतदारसंघात महिला सशक्तीकरण मेळाव्याला त्यांची उपस्थिती असेल. या मेळाव्यात 30 ते 40 हजार महिला उपस्थित राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा उद्या अहमदनगरच्या राहुरी विधानसभा मतदारसंघात येणार आहे. राहुरी हा आमदार प्राजक्त तनपुरे यांचा मतदारसंघ आहे. संध्याकाळी 4 वाजता राहुरी शहरामध्ये जयंत पाटील यांच्या उपस्थितीत सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा नगरमध्ये असणार आहे आणि सकाळी 10:30 वाजता नंदनवन लॉन्समध्ये यात्रेचं आगमन होईल. त्यानंतर जाहीर सभा होईल. दुपारी 1 वाजता अहमदनगर शहरातून यात्रा शिर्डीकडे निघणार आहे. संध्याकाळी 7 वाजता पारनेरच्या निघोजमध्ये जाहीर सभा होऊन यात्रा पुण्याकडे प्रस्थान करेल. मनसे अध्यक्ष राज ठाकरे अमरावतीमध्ये दाखल झालेत. अमरावती रेल्वे स्थानकात राज ठाकरे यांचं जंगी स्वागत झालं. राज ठाकरे 2 दिवसांच्या अमरावती दौऱ्यावर आहेत. राज ठाकरे अमरावती दौऱ्यावर तर उद्या राज ठाकरे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यांचा आढावा घेणार आहेत. दक्षिण सोलापूरचे भाजपचे इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य आणि आमदार सुभाष देशमुख यांच्यातला वाद चिघळलाय. वैद्य यांना पाठिंबा दिलेल्या 7 माजी नगरसेवक आणि माजी उपमहापौरांवर कारवाई करण्याची मागणी आमदार सुभाष देशमुख यांच्या समर्थकांनी केली आहे. त्यामुळे आचारसंहिता लागू होण्यापूर्वी दक्षिण सोलापूरचे भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांची डोकेदुखी वाढली आहे. संजय राऊत यांना कोर्टानं दिलासा दिलाय. त्यांना 15,000 रुपयांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आलाय. मेधा सोमय्या यांनी दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊतांना 15 दिवसांची शिक्षा आणि 25,000 रुपये दंड ठोठावलाय. दुसरीकडे राऊतांचा जामीन मंजूर करण्यात आलाय.
खासदार संजय राऊत हे घाबरत नाहीत, ते लढत राहतील अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली आहे. अब्रू नुकसानीच्या खटल्यामध्ये संजय राऊतांना 15 दिवसांची कोठडी आणि 25,000चा दंड ठोठावण्यात आलाय. त्याबाबत विचारलं असता आदित्य ठाकरेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे. पूजा खेडकरला 4 ऑक्टोबरपर्यंत दिल्ली कोर्टानं दिलासा कायम ठेवलाय. यूपीएससीमध्ये खोटी माहिती दिल्याप्रकरणात पूजा खेडकरवर दिल्लीत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबईतल्या हाजी अली दर्गा ट्रस्टच्या कार्यालयामध्ये धमकीचा फोन आला. हाजी अली दर्ग्यामध्ये बॉम्ब ठेवलाय आणि दर्गा तातडीनं खाली करा असा हा फोन करणाऱ्या व्यक्तीनं सांगितलेलं. या प्रकरणात ताडदेव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला. वक्फ विधेयकावरील संसदीय संयुक्त समितीच्या बैठकीमध्ये राडा झाला. बैठकीदरम्यान शिवसेनेचे नरेश म्हस्के आणि टीएमसीचे कल्याण बॅनर्जी यांच्यात वाद झाला. गुलशन फाउंडेशन वक्फ बोर्डाच्या विधेयकाचं समर्थन करत होते. दोन्ही बाजूंनी वातावरण तापलं असताना अध्यक्षांनी हस्तक्षेप केला. पॅरासिटामॉलसह 50हून अधिक औषधांवर बंदी घालण्यात आली आहे. सेंट्रल ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशनच्या गुणवत्ता चाचणीमध्ये 53 औषधं नापास झालेत. पॅन्टासिडसह बीपी, मधुमेहाच्या औषधांचा यामध्ये समावेश आहे. डायक्लोफेनाक तसंच अँटीफंगल औषधं, फ्लुकोनाझोल आणि व्हिटॅमिनच्या औषधांचा देखील यामध्ये समावेश आहे. मंकीपॉक्स संदर्भात केंद्र सरकारनं सर्व राज्य सरकारना मार्गदर्शक सूचना जारी केल्यात. मंकीपॉक्सच्या संशयित रुग्णांचं विलगीकरण करावं आणि सर्व राज्य सरकारांनी नागरिकांमध्ये मंकीपॉक्स संदर्भात जागरूकता वाढवावी यासह इतर मुद्द्यांचा मार्गदर्शक सूचनांमध्ये समावेश आहे. नाशिकच्या आरटीओ ऑफिसच्या कर्मचाऱ्यांनी गेल्या 3 दिवसांपासून बेमुदत संप पुकारलाय. या संपामुळे आरटीओ कार्यालयातील कामं पूर्णपणे ठप्प आहेत. कार्यालयामध्ये गेल्या 3 दिवसांपासून शुकशुकाट पाहायला मिळतोय. नालासोपारा पूर्वेकडच्या बावशेत पाडा इथं दरड कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र इथल्या शेकडो घरांना धोका निर्माण झालाय. वसई विरार पालिकेनं पालिकेच्या क्षेत्रातील अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याचा धोका असल्याचं जाहीर केलं, मात्र जबाबदारी झटकल्याचं समोर आलंय. मावळमधील प्राथमिक शिक्षकांच्या वतीनं लोहगड किल्ल्यावर स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यावेळी लोहगड किल्ला परिसर, शाळा, सभोवतालचा परिसर आणि त्याचप्रमाणे संपूर्ण गाव स्वच्छ करण्यात आलं. घराघरांमध्ये जाऊन महिला भगिनींना स्वच्छतेविषयी माहिती देण्यात आली. मावळमध्ये बैलपोळ्याचा सण जल्लोषात साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाहीये ते मातीच्या बैलाची पूजा करतात. त्यामुळे मातीचे बैल विकत घेण्यासाठी नागरिकांची गर्दी होते. कुंभारवाड्यामध्ये या मातीच्या बैलांना रंगरंगोटी करण्याची लगबग सुरू आहे. साताऱ्यातल्या बोरगाव हद्दीमध्ये 1,11,000चा गांजा जप्त केला आहे. बोरगावमध्ये अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी आलेल्या एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून 4 किलो गांजा जप्त केला. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात सरासरी 57% मतदान झालं आणि प्रत्येक मतदान केंद्रामध्ये झालेल्या प्रत्यक्ष मतदानाची आकडेवारी वोटर टर्नआउट ॲपवर अद्ययावत करण्यात येईल.
औंधसह 16 गावांच्या उपसा सिंचन योजनेला शासनानं तात्काळ मान्यता द्यावी यासाठी गावकऱ्यांनी बोंबाबोंब आंदोलन केलं. या आंदोलनाची दखल घेतली नाही तर पुढच्या काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. कामगार मंत्री सुरेश खाडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी मनसेनं केली आहे. सांगलीच्या कुपवाड MIDCमध्ये गेल्या 18 दिवसांपासून कामगारांचं आंदोलन सुरू आहे. मात्र याकडे प्रशासन दुर्लक्ष करते, त्यामुळे मनसे स्टाईलनं आंदोलन करू असा इशारा तानाजी सावंत यांनी दिला. यवतमाळमध्ये आदिवासी विकास विभागातल्या अधिकाऱ्यांनी कामबंद आंदोलनाचा इशारा दिला. इतर विभागातल्या अधिकाऱ्यांना प्रतिनियुक्त करत असल्यामुळे राजपत्रित अधिकारी संघटनेनं राज्यभर कामबंद आंदोलन करण्याचा इशारा दिला. अकोला जिल्ह्यामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय. संततधार पावसामुळे हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला. जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत त्वरित देण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. लातूर जिल्ह्यातल्या औसा बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची लूट केली जाते. बाजारामध्ये आणलेल्या शेतकऱ्यांच्या मालाची लूट तात्काळ थांबावी आणि शेतकऱ्यांचा माल हमीभावानं खरेदी करावा या मागणीसाठी मनसे आक्रमक झाले. मुंबईमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. मात्र पावसामुळे रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली. कल्याण ते CSMT जलद गाड्या 15 ते 20 मिनिटं उशिरानं आहेत. धीम्या गाड्या 10 मिनिटं उशिरानं धावतात. हार्बर मार्गावर लोकल सेवा 5 ते 10 मिनिटं उशिरानं, पश्चिम रेल्वे गाड्या 10 ते 15 मिनिटं उशिरानं धावतात. सोलापूर विमानतळाला DGCA कडून परवाना देण्यात आला आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी सोलापूर विमानतळाची तपासणी केली. विमानतळ प्रशासनानं सुरक्षेच्या त्रुटींची पूर्तता केल्यानंतर परवाना मंजूर झालाय. आता लवकरच विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे. मावळमधल्या अश्विनी खंडागळेची आदर्श कृषी सहाय्यक प्रतिष्ठित पुरस्कारासाठी निवड झाली आहे. नालंदा ऑर्गनायझेशन संस्थेकडून नालंदा ग्रामसमृद्धी पुरस्कार सोहळा 2024 आयोजित करण्यात आला. कृषी विभागात केलेल्या उत्कृष्ट कामामुळे कृषी सहाय्यक अश्विनी खंडागळेंना हा पुरस्कार जाहीर झाला. नाशिकच्या संभाजीनगर महामार्गाच्या अंगणगावजवळ दोन मोकाट वळूंची झुंज सुरू होती. मात्र यामध्ये दुचाकीला या झुंजीची धडक बसल्यानं दुचाकी चालकाचा मृत्यू झाला. तरुणाच्या निधनामुळे मोकाट जनावरांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. अलिबागचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांनी शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यांना मारहाण केली. अलिबागमधल्या RCF शाळा बंद करून त्यातल्या विद्यार्थ्यांचं अन्य शाळांमध्ये समायोजन करण्याचा घाट घातला जातोय आणि या रागातून ही मारहाण झाली असल्याचं समजतंय. सांगलीच्या मिरज शहरामध्ये नव्यानं सुरू झालेल्या हॉटेलवर अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला करत हॉटेलच्या काचांची आणि साहित्यांची नासधूस केली. काही दिवसांपूर्वी मिरज शहरामध्ये नदाफ आणि काझी टोळीमध्ये राडा झाला. राड्यातूनच काझी गटाकडून हा हल्ला करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला.
उल्हासनगरमधल्या पोलीस ठाण्यामध्ये महिला पोलिसांवर जीवघेणा हल्ला झाला. महिला पोलीस गंभीर जखमी झाल्यानं तिच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे प्रकरण पोलीस ठाण्यामध्ये घडल्यानं पोलीस सुरक्षिततेचा मुद्दा आता ऐरणीवर आला आहे. नाशिकच्या मुंबई आग्रा रोडवर एका वाहतूक पोलिसाला ड्युटीवर असताना 3 तरुण आणि एका तरुणीनं बेदम मारहाण केली. या प्रकरणात मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गृहमंत्री अमित शहा हे नाशिक दौऱ्यावर असताना ही घटना घडल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. यवतमाळमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष रमेश भिसणकर यांच्यावर 2 आरोपींनी चाकून हल्ला केला. चाकू हल्ला करून दोघे पसार झाले. भिसणकर यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान हल्ला होत असताना सर्वांनी बघ्याची भूमिका घेतली. कोल्हापूरच्या मध्यवर्ती बस स्थानकात एका तरुणाची हत्या झाली. संदीप शिरगावचे असं मृत तरुणाचं नाव आहे. तो मूळचा शिरोळचा रहिवासी आहे. कोल्हापूरमधली ही बातमी आहे. कोल्हापूरमध्ये मध्यवर्ती बस स्थानकामध्ये एका तरुणाची हत्या झाली आणि संदीप शिरगावे असं या मृत तरुणाचं नाव आहे. अहमदनगरमध्ये आमदार रोहित पवार यांच्या पुढाकारानं राज्य राखीव पोलीस दल प्रशिक्षण केंद्र उभारण्यात आलं आणि त्याच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आलेल्या रोहित पवार यांच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी रोखलं. त्यामुळे कार्यकर्त्यांनी प्रवेशद्वारावरच घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन केलं. नगरमध्ये भाजपा आमदार राम शिंदेंचं बॅनर अज्ञातांनी फाडलं. जामखेड तालुक्यातल्या कुसड गावात आमदार रोहित पवारांनी SPRF प्रशिक्षण केंद्राचा लोकार्पण सोहळा आयोजित केला होता आणि या केंद्रापासून काही अंतरावर राम शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी आभाराचा फलक लावला होता, तो फाडण्यात आला. यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांकडून शक्तीपीठ मार्गाच्या समर्थनार्थ उभे ठाकले. विशेष म्हणजे भाजपा आमदार अशोक उईके यांनी महामार्ग होईलच या दृष्टीनं प्रयत्न करणार असल्याची भूमिका घेतली. सरकारनं मोबदला देऊन भूसंपादन करून महामार्ग तयार करण्याची मागणी शक्तीपीठ महामार्ग कृती समितीनं केली. हिंगोलीत आमदार खासदार यांच्या विरोधात आदिवासी समाज आक्रमक झाला. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि आमदार तानाजी मुटकुळे यांनी केली आणि त्यांच्यामुळे त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आलं. नगरमध्ये भाजपा आमदार राम शिंदेंचे बॅनर अज्ञातांनी फाडलं. जामखेड तालुक्यातल्या कोसड गावात आमदार रोहित पवारांनी SRPF प्रशिक्षण केंद्राचा सोहळा होता. केंद्रापासून काही अंतरावर राम शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी आभाराचा फलक लावला होता, तो फाडण्यात आला. राज्य सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांच्या महत्त्वाच्या प्रलंबित मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी चंद्रपूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आले. अनेक प्रलंबित मागण्या आहेत, त्यांच्या पूर्ततेसाठी आणि शासनाच्या भूमिकेचा कडाडून विरोध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. धुळे जिल्हा परिषदेवर उमेद कर्मचारी संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. शासकीय सेवेत कायम समाविष्ट करून घ्यावं या मागणीसाठी मोर्चा काढला. उमेद संघटनेच्या वतीनं काढण्यात आलेल्या या मोर्चात शेकडोंच्या संख्येनं कंत्राटी अधिकारी कर्मचारी सहभागी झाले.
अकोल्यामध्ये उमेद कर्मचाऱ्यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेमध्ये समाविष्ट करून घ्यावं या मागणीसाठी मोर्चा काढून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. बीडच्या परळी तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांना झाडावर चढून आंदोलन केलं. शेतकरी सुरेश उपाडे यांनी काम होत नसल्यानं हे पाऊल उचललं. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत झाडावरून खाली उतरणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला. ओबीसी आंदोलक मंगेश ससाणे यांनी त्यांचं आमरण उपोषण आता स्थगित केलंय. ओबीसी आरक्षण वाचवण्याच्या मागणीसाठी ते सहकाऱ्यांसाठी आमरण उपोषणाला बसलेले होते. अखेर 9व्या दिवशी त्यांनी उपोषण स्थगित केलं आणि जरांगेंनी पुन्हा उपोषण केलं तर आम्ही उपोषण करू असा इशाराही त्यांनी दिला. धनगर समाजाच्या आंदोलनात सहभागी झालेले दोघे जण बेपत्ता झाले. अहमदनगरच्या नेवासा फाटा इथं धनगर समाजाचं उपोषण सुरू होतं आणि यामध्ये सहभागी झालेल्या दोघांनी प्रवरा संगम इथं गोदावरी नदीत उडी मारल्याची चर्चा आहे. चिठ्ठी लिहून दोघे बेपत्ता झालेत. अग्निशमन दलाकडून नदीपात्रात त्यांचा शोध सुरू करण्यात आला.